त्यांनी टिकून राहायचं. कारण वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करता. माझा घसा बसलेला आहे तरीसुद्धा मी लाईव्ह सेशन करत आहे, कारण आज रविवार आहे. मला बऱ्याच लोकांनी सांगितलेलं की रविवारी तुम्ही वजन कमी करण्यासाठी आम्हाला उपयुक्त टिप्स सांगा. प्रवासामुळं थोडंसं घसा बसलेला आहे, तरीही मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर माझी अशी विनंती आहे आपल्या सर्वांना, जे लोक लाईव्हला येतील त्यांनी जास्त वेळ नाही, कमीत कमी 10 ते 15 मिनिटाचा कालावधी मी घेणार आहे. या 10 ते 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला वजन कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा टिप्स मी तुम्हाला देणार आहे. या टिप्स जबरदस्त आहेत. आजही कोकणामध्ये लोकांना सांगितलं जातं बघा, कोकणामध्ये भात खाऊ नका असा सल्ला दिला जातो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी भात खाल्लं वजन वाढतं. हे बऱ्याच अंशी म्हणजे ठीकही आहे, बरोबरही आहे. परंतु आजही कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये तुम्ही जर आलात, बघितलात खेडेगावमध्ये, त्यांचं प्रमुख अन्न भात हे आहे. हे भात खाऊन बघा जुनी माणसं त्यांचे पोटं कुठले सुटले नाहीत. वयस्कर माणसं आजही काम करतात बघा, कसलंच पोट सुटलं नाही, शरीर असं बारीकच्या बारीक एकदम. माझा मित्र कोकणामध्ये आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, बाबू सावंत. सकाळी भात, दुपारी भात, रात्री भात. परंतु भात करण्याच्या वेगळ्या पद्धती असतात त्यांच्या. आजकाल शहरामध्ये भात कसा केला जातो? शहरामध्ये भात करण्याची पद्धत अत्यंत वेगळी आहे. कसा भात करता तुम्ही सांगा बरं मला. तुम्ही आता जे लोक लाईव्ह आहे त्यांनी सांगा मला, तुम्ही भात कशा पद्धतीने करता? एक तर गडबडीमध्ये कुकरला भात करत असतो आपण, त्याची पेच काय काढत नाही. जो काही भात असतो म्हणजे तांदूळ असतो, म्हणजे शक्यतो शेतकरी दादाकडून तुम्ही तांदूळ मागवा. हा शेतकरी दादाकडून मागवलेला तांदूळ जुना मागवा. कणगीमध्ये भात साचवला जातो बघा, आजही खेडेगावमध्ये तुम्ही बघितलं तर कणगीमध्ये भात साचवला जातो. हा कणगीमध्ये भात साचवला तो म्हणजे 5 ते 6 महिने जुना असतो, नवीन काही तांदूळ नसतो. हा 5 ते 6 महिन्याचा तांदूळ, जुना तांदूळ हा घरी आणला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये लघुत्व म्हणजे लघुत्वपणा येतो, त्याच्यामध्ये हलकेपणा येतो, जडपणा राहत नाही, कफदोष वाढत नाही. कफदोष वाढलं की बघा, कफ वाढलं की तब्येत वाढते, त्यामुळे कफदोष वाढत नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे की शक्यतो तुम्ही सर्व लोकांनी भात हा आणताना शेतकरी दादाकडून मागवा, डायरेक्ट मागवा त्यांच्याकडून. शेतकरी दादाला सुद्धा 4 पैसे मिळू दे.
आणि फक्त त्यांना सांगायचं की तुम्ही जास्त काही खतं वापरू नका त्याच्यामध्ये. शक्यतो माझं असं म्हणणं आहे की ज्यांच्या घरी म्हशी आहेत, त्यांच्या घरी गायी आहेत, त्यांच्याकडील असणारं जे काही भात आहे तो मागवा, कारण की त्यांचं साहजिकच आहे की खतं, शेणखताचा वापर जास्तीत जास्त त्याच्यामध्ये होतो. हा शेणखताचा वापर जास्त झाल्यामुळं जो काही भात खातो त्याला कसदारपणा येतो, जो काही आपण भात खातो त्याला तजदारपणा येतो आणि हा कसदार भात खाल्ल्यामुळं आपल्या बऱ्याचशा समस्या आरोग्यविषयक ह्या कमी होतात. आजकाल कीटकनाशकं, तणनाशकं याचा भरपूर वापर केल्यामुळं बऱ्याच जणांना वेगवेगळे आजार होत आहेत हे सांगायची तुम्हाला काही गरज नाही, याची कल्पना आपल्या सर्व लोकांना आहे. जेवणाची वेळ काय ठेवाल? एक जेवणाची वेळ दुपारी 12 ते 1, संध्याकाळी 7 ते 8 असं जेवणाची वेळ ठेवायची. दुपारी 12 ते 1, संध्याकाळी 7 ते 8. आधीमध्ये काहीही खायचं नाही. जर खायचंच वाटलं तर काळ्या मनुका माहिती आहे आपल्याला, काळ्या मनुका किंवा लाल मनुका एक 4-5 चावून चावून खायच्या. तुम्हाला जर सिरियसली तुम्ही वजन कमी करायचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदान ठरेल, अक्षरशः वरदान ठरेल. कारण मी सांगितलेले जे काही उपाय असतात ते खास असतात, ग्रंथातील उपाय असतात. स्थौल्यहर चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे वजन कमी करण्यासाठी. तर वजन कमी करण्यासाठी ही चिकित्सा कशा पद्धतीने वापरायची तुम्हाला सांगतो. लहान मुलांना अन्न पचावं, लहान मुलांना अन्न जिरावं यासाठी आपण डायरेक्ट ज्यावेळेला बाळ दूध पितं, मी तुम्हाला जरा सविस्तर सांगतोय, व्हिडिओ थोडासा मोठा सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे टिकून राहायचं, लाईक करून शेअरसुद्धा करायचा. बऱ्याच लोकांपर्यंत शेअर करायला लोक विसरतात, त्यांच्या आप्तपरिवार, मित्र परिवार, आप्तेष्ट यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा. शक्यतो लहान मुलांचे आपण बघा, दूध पिल्यानंतर लहान मुलांना आपण अन्न चालू करतो. हे अन्न लहान मुलांना चांगलं पचलं जातं, पचावं, त्यांना त्रास होऊ नये यासाठी आपण काय करतो, आपण मिक्सरला बारीक करतो. बघा, दूध भात असेल, डाळ असेल, डाळ भात आपण मिक्सरला बारीक करतो किंवा भाकर चपाती असेल, बारीक एकदम बारीक मिश्रणाचा लगदा केला जातो, लगदा केला जातो. हा लगदा केल्यामुळं लहान मुलांचं तुम्ही बघा, लहान मुलांची जर शी तुम्ही बघितली, त्यांचं संडास तुम्ही जर बघितलं तर बांधेसूद होतं. सोललेलं केळं कशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने लहान मुलांची संडास होते.
सोललेलं केळं किंवा बांधेसून संडास हे तुमचं पोट चांगलं असण्याचं एक लक्षण आहे. तुम्ही तुमचं पोट निरोगी असण्याचं लक्षण आहे. सर्व काही आजार हे पोटातून होतात हे सर्व लोक तुम्ही मान्य नक्कीच कराल. ही गोष्ट सर्व लोक नक्कीच मान्य कराल आणि ही गोष्ट सर्वांना पटेलही. तर आता मिक्सरला बारीक करणं हे शक्य आहे का? म्हणजे तुम्ही जर डाळ भात किंवा भाजी भाकरी खात असाल आणि ते मिक्सरला बारीक करणं हे शक्य नाही. म्हणजे माणसं नाव सोडतील. पाहुण्या रावळ्यात गेलं तर काय बारीक पोरगा आहेस का, का लहान बाळ आहेस का, तुझं असं काय चाललंय, म्हणजे असं नाव सुद्धा ठेवतील. आणि हे जरा थोडंसं आपल्याला जरासं विचित्र वाटतं जरासं. एक लाईक मात्र 12 तुम्ही लोक चिंगूटपणा करताय, लाईक मारायला विसरताय. कारण लाईक मारला की व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत दाखवला जातो. तर काय करायचं? खरंच तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही ज्वारीची भाकरी आहारामध्ये चालू करा, तुम्ही बाजरीची भाकरी आहारामध्ये चालू करा, तुम्ही नाचणीची भाकरी आहारामध्ये चालू करा. ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी याच्यामध्ये फायबर पुष्कळ प्रमाणात असतात, फायबर्स, त्यामुळे पोट साफ व्हायला नक्कीच मदत होत असते. ज्वारीची भाकरी करताना त्याच्यामध्ये थोडं तूप टाकायला मात्र विसरू नका. थोडं तूप टाकायचं, कारण ज्वारीची भाकरी जराशी कोरडी असते. थोडंसं पण जेव्हा पीठ मळतो बघा त्यावेळेला ज्वारीच्या भाकरीमध्ये थोडंसं तूप टाकायचं, लक्षात घ्या. आणि भाकरी मळायची. ही मळलेली भाकरी आणि एक भाजी तुम्ही खावा. तुम्ही तुमच्या प्रकृतीच्या मानानं 1 किंवा 2 भाकऱ्या 12 ते 1ला, रात्री 7 ते 8 याच वेळेमध्ये, शक्यतो 6 ते 7मध्ये जर तुम्हाला मिळाला वेळ अतिउत्तम. शक्यतो सूर्य मावळणीच्या जर जेवण केलं तर वेगवेगळे आजार हे होत नाहीत. हे आयुर्वेद किंवा बरीच जुनी लोकं बघा संध्याकाळच्या वेळात, विशेषतः काही धर्मांमध्ये, विशेषतः मला वाटतं जैन धर्मांमध्ये जे काही म्हणजे मंडळी आहे त्यांची माणसं आहेत, ती सूर्य मावळणीच्या जेवण करतात असं ऐकिवात आहे, पाहिलेलं नाही. म्हणजे माहिती सांगतात लोक, पेशंट येतात सांगतात आम्ही शक्यतो सूर्य मावळणीच्यात जेवण करतो, त्यामुळे आमची पचनशक्ती व्यवस्थित असते, शक्यतो आजारही होत नाही. आणि हे 100% खरंसुद्धा आहे, 100% खरं आहे. का खरं आहे बघा, शक्यतो पशुपक्षी हे आजारी पडत नाहीत.
शक्यतो म्हणजे फिरणारे आहेत, बंदिस्त कुत्रं मांजरं पाळलेली ही आजारी पडू शकतात, कारण माणसांसारखे त्यांना सवय आपोआपच येत असतात. कारण ते कसं बाहेर नसतात. जे फिरस्ती पशुपक्षी आहेत, चिमणी म्हणा, कावळा म्हणा, दिसतात का कधी असं आजारी? अपघात वगैरे झाला, पडलं धडलं दिसू शकतील, परंतु खास मुद्दामून अशा आजारी झालेले दिसतील का? खूप क्वचित प्रमाण असतं. म्हणजे आपण रस्त्याने जाताना दिसतच नाही. अपघाताने आजारी झालेले पशुपक्षी दिसतील. पशुपक्षी सूर्य मावळणीनंतर खात नाहीत. सूर्य मावळणीनंतर त्यांचा आहार हा खूप कमी असतो. आपणही त्याचप्रमाणे वागावं. सूर्य मावळणीच्या आत आपण जेवण करावं असा सल्ला मला तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. पशुपक्षी निरोगी असण्याचं कारणसुद्धा तेच असतं. सूर्य मावळणीच्या आत ते जेवण करतात आणि आपण मनुष्य प्राणी असा आहे की 10, 11, 12, 1 उशिरा जेवण करतो. आणि ह्या उशिरा जेवण केल्यामुळं आपण जेवण करतो, चालत नाही, खाल्लेलं पचलं जात नाही, मग पोट साफ होत नाही. आणि पोट साफ नसेल तर वजन हे पटापट वाढायला एक मदत होत असते. जर तुम्हाला वजन जर कमी करायचं असेल तर 12 ते 1ला 1 किंवा 2 भाकऱ्या, संध्याकाळी 7 ते 8ला 1 किंवा 2 भाकऱ्या आणि भाजी. भाजी म्हणाल तर दुधी भोपळ्याची भाजी, पडवळाची भाजी, कारल्याची भाजी या भाज्या सेवन करायच्या. दुधी भोपळा, पडवळ, कारला, घोसाळा अशा भाज्या आपण सेवन करायच्या. या भाज्या खाताना फक्त एक काळजी अशी करायची की म्हणजे भाकरीचा एक तुकडा आणि भाजी आपण घेतल्यानंतर चावायची. चावून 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 चावून, मला 32 वेळा चावायची का? कारण एक आपल्याकडे म्हण आहे, आजही म्हण बऱ्याच लोकांना असते की एक घास 32 वेळा चावला म्हणजे खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं. हे बऱ्याच अंशी बरोबर सुद्धा आहे. तुम्ही म्हणाला आम्ही काय जेवण करताना मोजत बसू काय 32 वेळा झालं का? ते शक्य नाही ना, व्यवहारात ते शक्य होतं ना. एक घास हे थांब रे मला माझे किती दात किती वेळा म्हणजे चावून खाते जरा मोजायचे, शांत बसून मला दात हां 15, 16, 17, 18, 19 हे शक्य होत नाही. आणि कुठे जरा दिसायला सुद्धा जरा असं विचित्र दिसतं, तर शक्य होत नाही तसं. मग कसं काय, मग त्याला पर्याय काय? तर आपण चावून चावून खाल्ल्यानंतर एकदम बारीक पिष्टी झाली पाहिजे अन्नाची. ज्वारीची भाकरी किंवा इवन भाजी कसली असेल किंवा इवन चपाती असेल. चपाती शक्यतो वजन कमी करण्यासाठी खाऊ नये. चावून चावून खायचं, तर लगदा झाला पाहिजे. थोडक्यात आपण लगदा झाला पाहिजे. आपण ज्यावेळेला लहान मुलांना मिक्सरला बारीक केल्यानंतर अन्न जसा लगदा होतो तशा पद्धतीने लगदा झाला पाहिजे. हा लगदा, अन्नाचा लगदा हा चांगल्या पद्धतीने पचतो. हा अन्नाचा लगदा चांगल्या पद्धतीने जिरतो. हा अन्नाचा लगदा आपलं पोट साफ व्हायला मदत करत असतो आणि होणारी जी शौचाला संडास आहे ती व्यवस्थित होते. आपल्या शरीरातील रसरक्तादी धातूंचं पोषण चांगल्या पद्धतीने होत असतं. आजही तुम्ही बघा, जुनी माणसं तुम्ही बघितला, जुनी माणसं म्हणजे वयस्कर माणसं आजही गावाकडे तुम्ही जर बघितलं, माझं एक मागच्या महिन्यात मी गावाला गेलो होतो. 105 वर्षाचे आजोबा, 105 वर्षाचे. तुम्हा सर्व लोकांना आश्चर्य वाटेल, डोळ्याला चष्मा नाही, डोळ्याला चष्मा नाही, कानानं उत्तम ऐकू येतंय, कानानं उत्तम ऐकू येते, डोळ्याला चष्मा नाही, चांगल्या पद्धतीने चालत आहे, चांगल्या पद्धतीने चालत आहे. तर त्यांच्याकडे मी एक 2-4 तास थांबलो. त्यांच्या निरोगी आयुष्याच्या काही गुरुकिल्ली आहेत, कारण ही जुनी माणसं आपल्याला बघा, जुन्या माणसांच्या काही गोष्टी ह्या आपण ऐकल्या पाहिजेत, जुन्या माणसांच्या काही गोष्टी आपण ध्यानात घेतल्या पाहिजेत. जुनी माणसं आपल्याला हे प्रेरणा देणारे असतात, जुनी माणसं आपल्याला मोटिवेट करणारे असतात, त्यामुळे जुन्या माणसांच्या गोष्टी या ऐकल्याच पाहिजे या मताचा पूर्वीपासून मी आहे. तर त्यांनी मग जेवणाची वेळ झाली होती, मला त्यांनी विचारलं जेवण करणार काय, तर म्हटलं मी आत्ताच जेवण केलेलं आहे. तर त्याची जेवणाची पद्धत जरा मी थोडंसं निरीक्षण केलं, अभ्यास केला. तर त्यांनी काय केलं, साधा आहार घेतला, काय खूप काय जुना म्हणजे वेगळा असा आहार नाही, वेगळा असा आहार नाही. गाईचं दूध होतं, दूध ठेवलं ताटामध्ये, भाकरी घेतली एक बाजरीची भाकरी. गावाकडच्या लोकांना बाजरीची भाकरी जरा आवडते. बाजरीची भाकरी घेतली, एक भाकरी आणली नातवाने, एका भाकरीचे 4 तुकडे केले, परत पाव भाकरीचे परत 2-4 तुकडे, हाताने चांगली कुस्करली. ताकद तर शरीरात नव्हती तरीसुद्धा जोरात अशी आली. तुम्हाला सांगितलेलं आश्चर्य वाटेल, आजोबांनी जेवायला सुरुवात करण्या अगोदर म्हणजे काय ताट आलं आणि जेवणाला सुरुवात केली असं झालं नाही, असं झालं नाही. मग तुम्ही म्हणताल कसं काय, तर त्यांनी काय केलं, चांगला असा एक 5 ते 7 मिनटं त्यांनी चांगला काला केला. माझ्यासमोरची गोष्ट, चांगला काला केला म्हणजे भाकरीचा आणि दुधाचा चांगला काला केला, एकदम बारीक, म्हणजे दुधासारखीच भाकरी एकदम बारीक. दूध घट्ट कसं झाल्यानंतर आपण बघा कसं घट्ट दूध बघतो, म्हणजे आपण मावा म्हणा काय म्हणा, तसं पद्धतीने एकदम बारीक काला केला. 5 ते 10 मिनिटं तेच केलं. माझ्याशी बोलत होतो, आणि नंतर आता मी काय बोलणार नाही, आता जेवण करतोय आणि चालू केलं. आणि चावत चावत त्यांना दात पण थोडेसे जरासे आता वयानुसार 105 वर्ष दात पण थोडेसे कमी, हे 2-4 दात शिल्लक असतील, वयानुसार थोडेसे दात पडतातच. 100च्या पुढं घातलेला गृहस्थ म्हणलं की थोडंसं अडचण होणारच. आणि त्यांनी चांगला काला चावून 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 खाल्ला. तर माझं तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं, तुम्ही अन्नावरती अन्न चांगल्या पद्धतीने खाल. आयुर्वेदामध्ये अन्न हेच औषध असं सांगितलेलं आहे. अन्न हेच औषध सांगितलेलं आहे आणि अन्न हेच औषध आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतं, आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी असतं. तुम्हाला मी हा उपाय सांगितलेला आहे. एक वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मी एक उपायसुद्धा सांगतो. तर एवढं जरी केलं तरी तुमचं बघा महिन्याकाठी भरपूर असं वजन कमी होऊन जाईल. एक उपाय सांगतो तुम्हाला, उपाय सांगतो. आंब्याची पानं घ्या, पोटावर ढेरी कमी करा, पोटावरची ढेरी कमी करायचं असेल आंब्याची पानं घ्या, आंबा जांभळाची पानं घ्या, आंबा जांभूळ पानं घ्यायची, कुटायची, त्यात हळद टाकायची, एकत्र मिक्स करायची. एकत्र मिक्स केली, चांगली घोटायची आणि आंघोळीच्या अगोदर पोटाला किंवा ज्या ठिकाणी चरबी वाढलेली आहे त्या ठिकाणी लावायची. यानं बऱ्याच लोकांना छान पद्धतीने फायदा होत असतो. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी 2 वेळा जेवण कसं करायचं सांगितलेलं आहे. जेवण करताना षड्रसात्मक आहार असावा, म्हणजे थोडंसं आंबट पण चालेल, खारट पण चालेल, तुरट पण चालेल, गोड पण चालेल. आणि भोजनांते पिबेत तक्रम असं सांगितलेलं आहे. जेवण झाल्यानंतर एक वाटी ताक, त्याच्यामध्ये थोडंसं चिमटीभर सैंधव टाकायचं, जिरपूड टाकायचे. हे जर तुम्ही सेवन करताय तर तुमचं वजन किंवा तुमची पचनसंस्था चांगल्या पद्धतीने होत असते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कमेंट मांडत नाही, मला नाराज करताय. का नाराज करताय मला? तुमच्या कमेंट मांडा, तुमच्या कमेंटला व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर मी नक्कीच देईल. तर हा व्हिडिओ तुम्ही बऱ्याच लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना चांगल्या पद्धतीने फायदा हा निश्चित होऊन जाईल. बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सांगितलेल्या गोष्टीचा आपण सर्व लोकांनी उपयोग मात्र अवश्य करून घ्यावा, ही विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. बऱ्याच गोष्टी असतात बघा, आयुर्वेदामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात. त्या सांगितलेल्या गोष्टीचा वापर हा निश्चित करून घेणं खूप गरजेचं असतं. शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी या फायद्याच्या असतात बऱ्याच लोकांसाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र मला सांगायला विसरू नका. रामकृष्ण.